आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सध्या महायुतीचं सरकार आहे, मात्र नेमकं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे, दोन पक्षांमध्ये वाद होत आहेत, बैठकींवरती बहिष्कार घातला जातोय, दिल्ली वाऱ्या पण होत आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया?
यामध्ये कसं झालंय की शिंदेची शिवसेना जी भाजपमध्ये गेली ही काही नॅचरल अलायन्स नाही आहे, हे घडवून आणलेलं जोर जबरदस्तीने झालेलं अलायन्स आहे. आता या संलग्नतेचा जर आपण विचार केला तर प्रामुख्याने आपल्याला दोन दिशेला विचार करावा लागतो. पहिली दिशा जी नेत्यांना अभिप्रेत असते आणि दुसरी दिशा जी कार्यकर्त्यांना अभिप्रेत असते. नेत्यांना अभिप्रेत असलेली दिशा त्यांची आर्थिक सुबत्ता आणि व्यक्तिगत सुरक्षितता, म्हणजे जेलमध्ये टाक टाकण्याची धमकी, जसं अजित पवारांच्या बाबतीत घडलं, त्या एका धमकीला घाबरून आणि काही आर्थिक हितसंबंध जुळवते घेऊन. यामध्ये तिसरा एक अँगल असू शकतो, तो असा की राजकारण आणि सत्तेची हाव असलेला एक वर्ग आहे या राज्यामध्ये, देशामध्ये, की जे सत्ता जणू त्यांचा प्राणवायू असल्यासारखे सत्तेशिवाय जगूच शकत नाही अशी परिस्थिती आहे. या दोन तीन फॅक्टरमुळं वरच्या लेवलला नेत्यांच्या ही संलग्नता निर्माण केली जाते. आणि बीजेपीचा एकंदर रवैया जर बघितला तर बीजेपीने एने केने प्रकारे ह्यांना लोळवायचं असं एकदा ठरवलं की ते लोळवणारच, आणि त्या पद्धतीने शिंदे शिवसेना आणि बीजेपी यांची ही संलग्नता, हे अलायन्स आपल्याला दिसून येतं. हे नेते लेवलवर झालं. खाली काय परिस्थिती आहे मंत्र्यांच्या बाबतीत? अनेक मंत्र्यांनी मी ऐकलंय बहिष्कार टाकलेला आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीत जात नाही, अंतर्गत धुसफुसीच्या बातम्या रोज येतात आहे की कुठंतरी सर्वोच्च नेत्याचं जे चालू आहे त्याच्याशी कदाचित मंत्री सहमत नाही किंवा मग जे सहमत आहेत ते अशा प्रकारच्या काहीतरी क्लुप्त्या करत असतात जेणेकरून त्यांचा राग किंवा त्यांची नाराजी व्यक्त करण्याचा हा एक मार्ग आहे असं आपल्याला खालच्या पातळीवर म्हणजे मंत्री लेवलला दिसते. जर सर्वोच्च नेते सोडले तर खालच्या पातळीवर आपल्याला शिंदे शिवसेनेमध्ये हे दिसतं. आता त्याहून खाली जेव्हा आपण कार्यकर्ता लेवलवर असतो तर इथं मला वाटतं एक ह्युमन नेचर आहे, माणसाची एक मानसिक स्वभाव वृत्ती आहे, त्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर आपल्याला खरं गमक त्याचं कळू शकेल. आणि तो असा आहे की एकेकाळी याच कार्यकर्त्यांना आम्ही चिथवायचो की तुम्ही बीजेपी विरुद्ध बोला, बीजेपीचे कार्यकर्ते हे शिवसेनेविरुद्ध बोलायचे. स्थानिक पातळीवर हे अतिशय मोठ्या प्रमाणात होतं की तो बीजेपीचा, तो शिवसेनेचा, तो राष्ट्रवादीचा, तो काँग्रेसचा, मग एकमेकावर चिखलफेक करायची. ही चिखलफेक कधी कधी व्यक्तिगत दृष्ट्या इतक्या हीन पातळीला जाते. मध्यंतरी आपण या पूर्ण महाराष्ट्राने जयंत पाटील आणि पडळकर यांचं शीतयुद्ध बघितलं, त्यांच्यातली पातळी बघितली, इतक्या हीन पातळीवर जाते की व्यक्तिगत दृष्ट्या एक प्रकारचं वैर, दुश्मनी निर्माण झालेली असते. ती गटातही असते, समूहातही असते. कधी त्या समूहाला जातीचं कोंदण असतं, कधी एखाद्या संप्रदायाचं कोंदण असतं, कधी एखाद्या युनिट, कधी कामगार सेना वगैरे वगैरे या सगळ्यांची कोंदणं या ठिकाणी असतात. हे आपल्याला विसरता कामा नये. आता कार्यकर्ता पातळीवर जेव्हा अशा प्रकारे धुसफूस होते आणि वरच्या नेत्यांनी संलग्नता केली, अलायन्स केलं म्हटल्यानंतर कार्यकर्त्यांना मार्ग राहत नाही, त्यांना जुळवून घ्यावं लागतं. परंतु हे आतमध्ये धुसफूस होत असलेली आग वाट पाहत असते की जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी उफाळून येईल. कालचं आणि आजचं जे प्रकरण आहे की ठाण्यामध्ये बीजेपी आणि शिंदे सेना यांच्यातले कार्यकर्ते आपसात भिडले आणि इतक्या बेमालूम, इतक्या जोरकसपणे त्यांनी त्या ठिकाणी एक दुसऱ्यांचा प्रतिरोध केला की मारण्या धारण्यापर्यंत मॅन हँडलिंग असा तो जनक्षोभ वाटावा. प्रथमदर्शी त्या काही क्लिप्स सोशल मीडियावरती मी बघितल्या, जनक्षोभ वाटावा अशा प्रकारचं हे भांडण चालू झालेलं आहे. आता याची परिणिती काय होईल हे आपण बघायला पाहिजे. का होतं आणि कशासाठी होतं हे बघितल्यानंतर पुढची परिणिती काय होईल हे बघायला पाहिजे. ही परिणिती बघण्याच्या आधी मला वाटतं आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या ज्या दिल्ली वाऱ्या आहे आणि त्या ठिकाणी ते केवळ आणि केवळ अमित शहा यांना भेटतात. देशाचे जे गृहमंत्री आहेत अमित शहा, त्यांना ते भेटतात. आता अमित शहा साहेब गृहमंत्री देशाचे आहे, परंतु अमित शहा ही एक गुजरात आणि त्यांचं बाकीचं सगळं जर बघितलं तर फार मोठी आर्थिक शक्ती आहे असं म्हटलं तर अजिबात वावगं होणार नाही. म्हणजे अर्थकारणाची समीकरणं आली. आता अर्थकारण, राजकारण आणि तुमचं व्यक्तिगत जे काही अहंकार कारण आहे, या सगळ्या तिन्ही गोष्टीचा मेळ कसा बसावा? आणि तिथली जी बॉडी लँग्वेज आहे, जे काही फोटो आज काही दिवसापासून या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ती बॉडी लँग्वेज जी आहे ती बॉडी लँग्वेज एक तर लाचारीची किंवा काहीतरी तोडगा काढण्याची. कधी काळी तो आविर्भाव एखाद्या यासारखा असतो की बघा आमच्याशिवाय तुमचं होणार नाही, तुमच्याशिवाय आमचं होणार नाही. पण याला एक मर्यादा आहे. जेव्हा आपण दोघेही एकत्र मिळून सहकार्याने पुढे जात असतो तेव्हा त्या सहकार्याला या अंतर्गत धुसफुसीची आणि आपण काय करतो त्याची एक परिसीमा, एक मर्यादा आहे आणि ती आपण लक्षात ठेवायला पाहिजे. जेव्हा मी मर्यादा म्हणतो तेव्हा अजितदादा पवारांचं प्रकरण मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, कारण बीजेपीचा एक हे आहे की तुम्ही आमच्याशी संलग्न होता, आम्ही तुम्हाला संलग्न करून घेतो. जे शिवसेना पक्ष आणि काँग्रेसच्या काही फुटून गेलेल्या गटांबरोबर झालेला आहे बीजेपी सोबत, त्याचा जर इतिहास बघितला तर आज ना उद्या आम्ही मोठा भाऊ आहो आणि आम्ही तुम्हाला चघळून चघळून गिळून टाकू असा घास आमच्या तोंडात आहे, अशा पद्धतीचा एकंदर बीजेपीचा रवैया आहे. आता अजितदादा पवारांना संलग्न करून घेतलं, सत्ता पाहिजे होती. एकनाथ शिंदे साहेबांना संलग्न करून घेतलं, शिवसेना तोडली, त्यांना सत्ता पाहिजे होती, सत्ता मिळाली. आता ही सत्ता निरंकुश सत्तेकडे, एक हाती सत्तेकडे, मास्टरपीस आम्ही मोठे भाऊ या सत्तेकडे जाण्याच्या प्रवासात आहे आणि त्याच्यामध्ये या प्रवासात अडसर होतोय एकनाथ शिंदे साहेबांचा आणि अजितदादा पवारांचा. आता या दोघांना सोडून तुम्ही कल्पना करा, जर बीजेपी एक हाती सत्ताधीश झाली या राज्यामध्ये तर काय परिस्थिती होईल, कारण हे बीजेपीचं स्वप्न आहे आणि त्यांना ते करायचं आहे. अजितदादांच्या प्रकरणामध्ये पार्थ पवारचं प्रकरण निघालं. आता मला एक आश्चर्य वाटतं की जेव्हा पार्थ पवारचं हे अठराशे करोडचं प्रकरण आहे आणि ज्यावेळी भोपाळला तेवीस जून एकोणीसशे तेवीस, मला वाटतं तेवीसलाच की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं होतं की बहात्तर हजार करोडचा घोटाळा, त्याच्यामध्ये त्यांनी एनसीपी चा उल्लेख केला होता आणि त्यानंतर लगेच अजितदादा पवार हे बीजेपीशी संलग्न झाले. तर त्या बहात्तर हजार करोडची फिगर कुठून आली? ते कुठून तरी महाराष्ट्र शासनाने माहिती दिली असणार ना, कुठून तरी काहीतरी सोर्स असेल. त्या माहितीमध्ये बहात्तर हजाराच्या बेरजेमध्ये हे मांडवा जमीन, महारवतनाची जमीन, पार्थ पवारांचा जो आता घोटाळा आहे अठराशे करोडचा, तो होता की नव्हता? तो अठराशे करोड असल्याशिवाय बहात्तर हजार होणार नाही. तर हाही विचार करायला पाहिजे की हे सगळे यांना माहित होतं, मग यावेळी नेमकं ते का काढलं? राजकारणाच्या अंतर्गत राजकारण, पॉलिटिक्स विदिन पॉलिटिक्स हा जो प्रकार आहे बीजेपीच्या बाबतीत, हा भयंकर प्रकार आहे. हे शिवसेनेच्या शिंदे गटाच्या उद्रेकातून आणि पार्थ पवाराच्या जमीन घोटाळ्यातून जनतेच्या निदर्शनास येतं. बरं, महाराष्ट्रातली सुजाण जनता हे निमूटपणे बघत आहे, त्यांना कळत नाही असं समजू नका. जनतेला हे सगळं कळतं. एक हाती सत्ता बीजेपीने या राज्यामध्ये घ्यावी हे त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं खरं कारण आहे. त्याच्यामधून या धुसफुसी, त्यामधून या कार्यकर्त्यांच्या मारामाऱ्या, त्यामधून दिल्ली वाऱ्या, हे सगळं होत आहे. हे महाराष्ट्र मला वाटतं विसरणार नाही आणि महाराष्ट्राने हे लक्षात ठेवायला पाहिजे. धन्यवाद.
अं, Vanjari साहेब, दुसरा प्रश्न असा होता माझा, आपण बघतोय की राडा एकीकडे आहे भाजप शिवसेनेचा, महायुतीतले तीन नेते म्हणतायत आम्ही सोबत आहोत, महायुती म्हणून सोबत लढू, मात्र मुंबईच्या निवडणुकीमध्ये, बीएमसीच्या निवडणुकीमध्ये महायुतीत परत फूट पडण्याची चिन्हे आहेत, कारण ठरतंय Nawab Malik money laundering case.
आता ही कारणं काही असो, मला ते एक दिसतंय की महायुती आणि आताचे सत्ताधीश हे काही वेगळे नाही. प्रत्येक जण आपल्या अंतर्गत कुरबुरीने ग्रस्त झालेला आहे आणि त्यामुळे महायुतीचं सुद्धा पुढे काय होईल हे सांगता येत नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहे, फॉर्म भरलेला आहे, फॉर्म घेण्याची शेवटची दिवस आहे, पण तरीही सोमवारी जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय येणार आहे ती एक टांगती तलवार आहेच, कारण तुम्ही रिझर्वेशनच्या कोटा पन्नासच्या वरती नेऊ शकत नाही आणि तो अनेक ठिकाणी झालेला आहे. सकृतदर्शनी सुप्रीम कोर्टाच्या जेव्हा लक्षात आलं काही याचिकाकर्त्यांनी तिथं गेल्यानंतर, तर सुप्रीम कोर्टाने जर म्हटलं की ह्या निवडणुका रद्द, तर जे बिनविरोध आता निवडून आलेले आहे तेही बोंबलले आणि निवडणुकाही गेल्या. जे एक कारस्थान, राजकीय षडयंत्र सत्ताधीश पक्षाचं असू शकतं.
Vanjari साहेब, आपण माजी शासकीय अधिकारी आहात. एक जी आर काढलाय महाराष्ट्र सरकारने, आमदार खासदार येताच उठून उभे राहा, फोनवरील संवादासाठीही महत्वाच्या सूचना केलेल्या आहेत.
हा जी आर काढायची गरजच सरकारला का वाटली हे महत्वाचं आहे. आमदार आणि खासदार तसेही आले तर जनतेमध्ये प्रिय असतात. अहो, जनतेतला साधा प्रिय लेक्चरर, प्रोफेसर, एखादा प्रिन्सिपल, एखादा साहित्यिक जरी गेला तरी त्याला प्रशासक, पोलीस म्हणा, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे म्हणा, फॉरेस्टचे म्हणा, हे मान देतात, इज्जत देतात. आपली संस्कृती आहे ती. पण ते बाजूला ठेवून तुम्हाला जेव्हा जी आर काढायला लागतो, तुम्हाला नियम करावा लागतो का? कारण सर्वसाधारण जनतेच्या मनात चांगली प्रतिमा असलेले लोक हे आमदार खासदार कदाचित नाहीत. मग प्रशासकांनी उठून त्यांना चालूट मारावा. काही प्रशासक तर आमचे असे पोलीस अधिकारी आहे की ज्यांना त्यांनी आणून लोळला लॉकअपमध्ये टाकला आणि आता तो आमदार झाला, अर्धसत्य सिनेमा, तर त्याला सालूट मारावा लागतो. हे कोणाला आवडेल? म्हणून शासनाला हा जी आर काढावा लागला. अशा प्रकारचं जबरदस्तीनं आदर घेतला जाऊ शकत नाही. रिस्पेक्ट जो आहे that is always commanded and never demanded, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
धनराज सर, एक परत प्रश्न असा आहे, आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. राजगुरुनगर नगर परिषद परत एकदा चर्चेत आली आहे. त्या प्रभागामध्ये, तिथल्या एका प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी गावकीने लिलाव केल्याची चर्चा आहे आणि त्याचा रेट जवळपास बावीस लाखांवरती गेल्याची चर्चा आहे. हा अधिकृत अधिकृत नाही हा,
आज आज आजच आजच बातम्या आजच बातम्या बघतोय. अफवा जरी असल्या तरी अफवांचं अगदी महाभारत काळापासून महत्व आहे आणि अफवांवरती सगळं चालतं. अफवा या काही अंशी तरी खऱ्या असतात.
पण लोकशाहीमध्ये अशा प्रकारचं
लोकशाही काय आता तुम्हीच ठरवा आणि तुम्हीच सांगा की लोकशाही खरंच या देशात कुठं आलेली आहे. तुम्ही न्यायालयीन निकाल बघता, न्यायालयीन सपोर्ट्स बघता. आता आजच सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे की राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना अमर्याद काला कालावधी आहे, मला वाटत नाही हे लोकशाही टिकण्याचं लक्षण आहे.
भेट. हा,
लोकशाही या देशाची जवळपास संपुष्टात आलेली आहे. शेवटचे आचके घेत असलेली ही लोकशाही केव्हाही दम तोडेल, पण त्यानंतर जे येईल ते राज्य अराजकाचं नसावं अशी एक रास्त अपेक्षा मी परमेश्वर चरणी करतो.
बीएमसी निवडणुका होऊ घातल्या आहेत किंवा काही दिवसातच त्याची घोषणा होऊ शकते. मनोमिलनाच्या चर्चा आहेत ठाकरे बंधूंच्या, मात्र अधिकृत घोषणा होत नाही. भेटीगाठी सुरू आहेत, येणं जाणं सुरू आहे, बोलणं सुरू आहे.
याचाच अर्थ अधिकृत घोषणा होत नाही आहे, याचाच अर्थ असा आहे की काहीतरी शल्य कुठल्या तरी बाबतीतलं, मग ते अर्थकारण असो, राजकारण असो, व्यक्तिगत अहंकार कारण असो किंवा अजून काही संप्रदायी संघ कारण असो, काहीतरी कारण असं आहे की जिथे मनोमिलन अजून व्हायचं आहे, ते झाल्याशिवाय ही घोषणा होणार नाही असा माझा व्यक्तिगत दावा आहे.
काहीतरी मागे शिस्त आहे असं वाटतंय सर ठाकरे बंधूंच्या भेटीमाग, म्हणजे निवडणुकीच्या दृष्टिकोनातून.
बघा, मोठी जी शक्ती असते ना, त्या मोठ्या शक्तीला, ज्याला आपण विश्वरूप दर्शन म्हणतो, त्या मोठ्या शक्तीला हे सगळे शरण आहे, मग ते कोणी असो. आणि काही गोष्टी हा या त्या मोठ्या यंत्राचा जो मेन दांडा असतो तो जसा फिरतो तशा पद्धतीने यांना फिरावं लागतं. मला आठवतं जेव्हा राज ठाकरे शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची सोडून मनसे स्थापन करते झाले, वेगळे झाले, त्यावेळी त्यांच्या पाठी कोण कोण होतं, कोणी त्यांना याच्यामध्ये भरीस पाडलेलं होतं आणि कशा प्रकारे ते झालं होतं. आता ही अदृश्य अदृश्य हा ही अदृश्य शक्ती असल्यामुळं कधी समोर येत नाही, पण ही शक्ती ठरवत असते.
जाहीर टीका पण झाली होती.
मला वाटतं आपण तिथपर्यंत सर्वसाधारण जनतेची विजन घेऊन जाऊ आणि तकलादू गोष्टीवर झाला नाही करार, आता होत आहे, मनोमिलन चाललेलं आहे, अजून घोषणा झाली नाही वगैरे ह्या गोष्टी चघळण्यासाठी ठीक आहेत, पण या राजकीय पक्षांचे आणि सगळ्याच राजकीय जे उच्च नेते आहेत त्यांचे व्यक्तिगत हितसंबंध जोपर्यंत सांभाळले जात नाही आणि तेही जेव्हा प्रबल वरच्या अर्थसत्तेनी यांना काही हुकूम दिला जात नाही तोपर्यंत यांचं मनोमिलन आणि हे घोषणा मला वाटतं अशक्य आहे.
शेवटचा प्रश्न, नगर परिषद आणि नगरपंचायताच्या निवडणुका आगामी काळात होतील किंवा एक दोन दिवसात होतील, मात्र विधानसभा निवडणुका असो किंवा लोकसभा निवडणुका असो, आपण अनेकांची नातेवाईक या निवडणुकीमध्ये बघितली आहे, कोणाचा कोण असेल कोणाचा कोण असेल. मात्र नगरपंचायत आणि नगर परिषद नगर परिषद निवडणुकांमध्ये पण आमदाराचाच भाऊ, त्याचीच पत्नी, त्याचीच अमुक तमुक, याच्या प्रकारे म्हणजे सामान्य माणसाने किंवा सामान्य कार्यकर्त्यांना फक्त सतरंजा उचलायच्या का?
हे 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 कसं आहे, लोक म्हणूनच मी म्हणालो की लोकशाही राहिली कुठे?
आणि निवडणूक हे तुम्ही आता जसं ते बावीस लाखात लिलाव महिला यांचा तुम्ही ते हे सांगितलं ते नगर जायचं, तर ह्या निवडणुका तुमच्या झाल्या आहेत संलग्न अर्थकारणाबरोबर. पैसा नसेल तो माणूस काहीच करू शकणार. आज पैसा कोणाकडे आहे? राजकारण्यांकडे. एम एल ए, खासदार, त्यांच्या घरातले नातेवाईक जे कधी नव्हते तेवढे आता श्रीमंत झालेले आहे त्यांच्याकडे आहे. म्हणजे पैशाच्या पाठी राजकारण, राजकारणाच्या पाठी पैसा हे नंतर, पण आता सध्या पैशाच्या पाठी राजकारण निवडून येईपर्यंत, एकदा निवडून आले की मग राजकारणाच्या पाठी पैसा आणि परत त्या पैशाच्या पाठी राजकारण, हे सर्कल जे आहे अर्थसत्ता आणि राजसत्ता हे असंच चालू राहणार आहे. जनतेने याच्यातून बोध घ्यावा. असे कित्येक चांगले उमेदवार आणि खालच्या लेवलला लोकल पातळीला तर असले पाहिजे, पंचायत लेवलला, नगर परिषदा लेवलला, नगरपालिका लेवलला, ते काय येत नाहीये. एखादा कुठला प्राध्यापक तुम्ही उभा करतो, तो कधीही निवडून येणार नाही. शेवटी we the people of India हे जनतेने ठरवायचं आहे. तुमचे नेते कोण असायला पाहिजे? तुम्हाला वाटते का एम एल एचा पोरगाच तुमचा नेता झाला पाहिजे तिथं स्थानिक पातळीवर? तर द्या त्याला. आणि जनता जर असे पैशाच्या पाठी जाऊन किंवा असा विचार करून की नाही आमच्याकडून काय, याच्याकडून काय होते, त्याच्याकडून काय होते, आम्ही काय करू शकतो, करतील तर तेच लोक करतील, ही एक प्रकारची मानसिकता, गुलामीची मानसिकता जी आमच्या मनात घर करून बसलेली आहे, किंबहुना आमचा डीएनए हा गुलामाचा डीएनए झालेला आहे. शरद पाटलांचं ते पुस्तक दास शूद्रांची गुलामगिरी, इथे दोन व्हॉल्यूम जर कोणी वाचले तर त्यांच्या लक्षात येईल की आमची जी गुलामगिरी आहे त्याच्यात शूद्रत्वाचीच भावना नाही तर दास्यत्वाची मानसिकता सुद्धा आलेली आहे. आणि या दास्यत्वाच्या मानसिकतेने आमचा घात केलाय. म्हणून तुम्हाला हे चित्र दिसतं की एम एल एचाच मुलगा, त्याचाच पुतण्या, त्याचाच जावईने, त्याचाच नातेवाईक हे रिंगणात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उतरलेले आहे.
ठाणे राड्यानंतर बीएमसी निवडणुकीपूर्वी पण बरंच काही पाहायला मिळेल असं वाटतं तुम्हाला?
बीएमसी निवडणुकाच पाहायला मिळतील की नाही मी साशंक आहे, तर सुप्रीम कोर्टाच्या हाती आहे सगळं. जर त्या पाहायला मिळाल्या तर मला वाटतं अशा प्रकारचे राडे प्रचंड होतील आणि माझ्या पोलीस बांधवांना हे फार मोठं आव्हान असणार आहे. लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन, कायदा सुव्यवस्थित सिच्युएशन सांभाळताना मी त्यांना तुझ्या चॅनलच्या माध्यमातून.